नळ पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन टाकणाऱ्या ठेकेदाराने कामाच्या साईटवर आणून ठेवलेले सुमारे 5 लाख रुपये किमतीचे 800 mm व्यासाचे लोखंडी पाईप अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत ठेकेदार सिद्धेश्वर अंकुश जगताप, वय 36, राहणार माडगेमळा, बुरुडगाव रोड, अहमदनगर यांनी फिर्याद दिली. जगताप यांची SR construction नावाची संस्था असून या संस्थेच्या मार्फत अरणगाव तालुका नगर पाणीपुरवठा योजनेचे काम त्यांनी घेतले आहे. सदर काम MIDC कडून अरणगावकडे जाणाऱ्या रेल्वे क्रॉसिंगजवळ चालू होते. 25 डिसेंबरपासून काम बंद होते. त्यानंतर काम सुरू करण्यात आल्यावर शुक्रवारी 2 फेब्रुवारीला दुपारी कामावर देखरेख करणारे विठ्ठल कोळेकर, राहणार राळेगण म्हसोबा, तालुका नगर यांनी सिद्धेश्वर जगताप यांना फोन करून सदर पाईप दिसत नसल्याची माहिती दिली. ही माहिती मिळाल्यावर जगताप यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. मात्र पाईपची काहीही माहिती न मिळाल्याने ते कोणीतरी चोरून नेले असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.